हा वडा बघा काय छान असा टम्म फुगलेला आहे, मस्त खुसखुशीत हे वडे होतात. मुख्य म्हणजे 4 ते 5 दिवस हे वडे अगदी व्यवस्थित टिकतात, त्यामुळे प्रवासासाठी सुद्धा हे वडे तुम्ही घेऊन जाऊ शकताय. रेसिपी अगदी साधी सोपी आहे, तेवढीच चवीला अप्रतिम आहे. पटकन रेसिपीला सुरुवात करूयात. तर त्यासाठी इथं मिक्सरच्या भांड्यामध्ये एक मोठा चमचा धने, अर्धा चमचा जिरे आणि एक मोठा चमचा भरूनच बडीशेप घेतलेली आहे. त्याचबरोबर इथं मी 4 ते 5 हिरव्या मिरच्या, अर्धा इंच आलं आणि 7-8 लसणाच्या पाकळ्या सोलून घेतलेल्या आहेत, त्यासुद्धा या मिक्सरच्या भांड्यामध्ये घातल्या आणि बिना पाणी घालता याचा आपल्याला एक वाटण तयार करून घ्यायचं आहे. तर पाहू शकता असं जाडसर असं वाटण मी तयार करून घेतलेलं आहे. इथं 250 ग्रॅम इतका मी लाल भोपळा घेतलेला आहे. काही ठिकाणी याला काशीफळ सुद्धा म्हटलं जातं. तुमच्या इकडे याला काय म्हणतात हे कमेंट करून सांगायला विसरू नका. तर याचा जो बियांचा हा भाग असतो तो आपल्याला काढून घ्यायचा आहे आणि जो सालीचा भाग असतो तो सुद्धा आपल्याला पूर्णपणे काढून घ्यायचा आहे. तर छोटे छोटे असे तुकडे करून घ्यायचे, म्हणजे साल वगैरे आपल्याला व्यवस्थित काढता येते. तर पूर्णतः हा सालीचा भाग आणि हा बियांचा जो भाग असतो तो असा मी काढून घेतलेला आहे. आता हा भोपळा आपल्याला किसून घ्यायचा आहे. तर एखाद्या किसणीच्या साहाय्याने हा भोपळा किसून घ्यायचा आहे. तर पाहू शकता या पद्धतीने मी सर्व भोपळा किसून घेतलेला आहे. आता यामध्ये पाव चमचा हिंग, पाव चमचा हळद, एक मोठा चमचा भरून पांढरे तीळ, चवीपुरतं मीठ आणि आपण जो बनवून घेतला होता ठेचा आलं लसूण मसाले वगैरे घालून तो घालायचा. भरपूर बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची, मोठे 2 चमचे भरून दही घालायचं आणि हे सर्व मिश्रण चांगलं एकजीव करायचं, सर्व भोपळ्याला लावून घ्यायचं, म्हणजे थोडंसं याला पाणी सुटलं जातं. आता यामध्ये 2 चमचे इतकं बेसन घातलं आणि इथं मी कपभर तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. जसं लागेल तसं थोडं थोडं पीठ घालायचं आणि हे पीठ आपल्याला भिजवून घ्यायचं आहे. याच्यामध्ये एक्स्ट्राचं पाणी वगैरे घालायचं नाही, तर थोडं थोडंसं तांदळाचं पीठ घालून हे मिश्रण आपल्याला मळून घ्यायचं आहे. साधारण एवढ्या भोपळ्यामध्ये 1.25 कप इतकं तांदळाचं पीठ बसलेलं आहे. याप्रमाणे पीठ मळून झालं की हलकासा तेलाचा हात घेऊन पुन्हा एकदा हे पीठ चांगलं मळून घ्यायचं आहे. खूप घट्ट किंवा पातळ भिजवायचं नाही, तर याप्रमाणे हे पीठ आपल्याला भिजवून घ्यायचं आहे. आता हे पीठ खूप वेळ असं भिजत घालायचं नाही, कारण याला पाणी सुटलं जातं.
हाताला थोडंसं तेल लावायचं आणि हव्या त्या आकारामध्ये गोळे काढून घ्यायचे. मी असे छोटे छोटे गोळे बनवून घेतले. इथं मी एका प्लास्टिकला थोडंसं तेल लावून घेतलेलं आहे. यावर हा गोळा ठेवायचा आणि हाताच्या साहाय्याने हे वडे आपल्याला थापून घ्यायचे आहेत. खूप जाडसुद्धा हे वडे ठेवायचे नाहीत किंवा खूप पातळसुद्धा ठेवायचे नाहीत. या पद्धतीने हे वडे बनवून घ्यायचे आहेत. आता आपण हे तळून घेऊयात. तर इथं तेल चांगलं कडकडीत गरम करायचं आणि गॅस मीडियम करून मग वडे आपल्याला तळायला घालायचे आहेत. वडे तेलात घातल्यानंतर झाऱ्याच्या साहाय्याने वड्यांवरती असं तेल घालायचं, म्हणजे वडे चांगले टम्म असे फुगले जातात. खूप छान मस्तपैकी गोल्डन कलर आला की वडे पलटून घ्यायचे आणि दोन्ही बाजूनी हे वडे चांगले खरपूस भाजून घ्यायचे. खूप जास्त उलटपुलट करायचे नाहीत, नाहीतर वडे तेलकट होतील. तेल चांगलं नितळवून घ्यायचं. पाहू शकताय काय मस्त वड्यांना कलर आलेला आहे. खूप सुंदर वडे दिसतात. बाकीचे वडेसुद्धा आपण असेच बनवून घेऊयात. खूप मस्त वडे झाले होते. तुम्ही एकदा अवश्य ट्राय करून बघा. तर कशी वाटली आजची रेसिपी? आवडली असेल तर प्लीज एक लाईक करा, तुमच्या मित्रपरिवारासोबत जास्तीत जास्त शेअर करा. पुन्हा भेटूयात नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त राहा. धन्यवाद.